जेजुरीला जायची काय झाली काय?
टाटा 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 टाटा.
अरे नका कुठं.
ए, रिंगणाच्या बाहेर जाते.
रिंगणाच्या बाहेर जाते.
हातात नाही, ए, मध्ये नाही घ्यायच्या.
मध्ये बघ कुठे कुठे बघा.
अगं वाकडं तिकडं नको ग करू बोट.
ए सोड आता.
चला आता आज आहे लग्नाचा दुसरा दिवस आणि इथे पहा सुपारी खेळण्याचा प्रोग्राम होणार आहे. दीदी इकडे बघ, आमच्या नवरीबाईला मुंडवळी बांधत आहे. मग काय सासर माहेरची मोत्याच्या मुंडवळ्या छान दिसतात. नवरदेवाला बांधायच्या का नाही दीदी? चला आता नवरदेवाला.
त्याचा आतमध्ये गेला मग दादा नीट घे नीट घे.
आता सुपारी खेळायची, नवरा नवरी सज्ज आहेत.
पाठ थोडं मध्ये घ्यायला लागेल, थांबा.
नाव घेऊन एंट्री, नाव घेऊन एंट्री. चला जोरदार उखाणा घ्या. आधी कुणी होता या यायचं?
हंडा पण थोडा मागं
संगाच यायचं दोघांनी.
संगच का? उजवा पाय देऊन या.
तू ह्या साईडला हो.
उजव्या हाताला.
त्या बाजूला बाळा.
अहो ती बरोबर होती ह्या उजव्या हाताला. उई, उजव्या इकडे आहे दीदी, इकडे आहे तू. होय डाव्याला का? हम्म. चला या या आतमध्ये. उजवा हा नाव घ्या विडा ठेवायच्या आधी.
लहानपणापासून आई वडिलांनी दिले संस्कार, आकाशरावांचं नाव घ्यायला का द्यायचं नकार.
अरे वा घे रे.
ताटाच्या तिथं खाली ठेवा, पुढं पाठ.
नाव लय पाठ केलं त्यांनी.
कुठे रात्री जो- जो- जोडली मी नाव पाठ काय.
चल तू मग तू घे नाव, मोठं घे मोठ्यानी.
हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी.
कालच ऐकलं होतं.
असू दे.
हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. सुखी कुटुंब सुखी संसाराची सुरुवात करतो सर्वांच्या आशीर्वादाने.
अरे वा वा. आशीर्वाद आहेत आमचे.
बसा.
चला बसा. शिवाजी महाराजांची समोर ठेव दे तिकडं. हा बरोबर आहे बरोबर आहे, ठेवा. चला बसा.
कोण बसता इथं?
दादा तुझा उभी नंबर येणार आहे.
थांब की त्यांना बसू दे पहिले.
ती पानं साईडला सारली इकडे तरी चालते.
मध्ये घेऊ का ते ताट?
राम आहे, बरोबर म्हणते.
मोठ्या इकडे सुपारी.
बघा की बाई, अशी बसली होय.
राहू दे ना, म्हणजे मला बस.
हळूहळू.
कुठे का बाया गेले, आले नाही कुणी.
येतील ना. हं, कशी पकडायची सुपारी सांगितलं ना?
डाव्या हातात. डाव्या. ती पकडतो मी.
हा.
अरे तशी नाही.
अशीच पकडायची. हा, तू एका हाताने आणि तिने दोन्ही हाताने सोडायची.
हे बघ, तिची तर अशी असती.
तू बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस. तू खाली बस, मांडी घालून बस.
तूही बस आपली मांडी घालून. हा?
इथं बस दीदी.
दीदी, अय इनकरेज वहिनी बाईला करायला, बस आपली मांडी घालून.
नख नख मारण्यास सक्त मनाई आहे काय?
नख मारण्यास सक्त मनाई.
दीदी, तू मांडी घालून बस.
असं नाही तर हा, असंच.
असंच पकडत फक्त.
ओ, दोन्ही हाताने ना नवरीनी?
हा, नवरीचं बी आहे.
ए, नवरीचे दोन्ही हात. कविता, नवरीला का असा प्लस पॉइंट?
हा.
हा.
हो दे चांगली.
झुंबड.
अरे नका कुठं.
नख मनाई हा.
हा.
No cheating.
अरे यांनी हातात
बघे कविता, दोन हात आहेत तुझे, बघ. हा? अयो, सोडू नको तू, सोडू नको. आता आता आता, अरे परातीच्या बाहेर. चला परत.
चला, नख लावू नका हे ला-
तीन वेळा ना आत्या.
मला कुठं नका येत
नाही, पाच वेळा.
पाच वेळा होय.
परत धरायचं मी.
हा, पाच वेळा, पाच वेळा सुपारी शोध. हा, चला सुरू.
खुर्ची दे इथं बसू दे.
त्याच हातात.
अरे आधी दोन वेळा, तीन वेळा पटापटा सोड, शेवटची अशी गज धर.
पाचवी वेळेस गच धर.
हा, आता सोड आपली पटपट. पाचवी गच धर. हा.
एवढे एवढे पटपट नाही काय पण.
एवढी मोठी नाही तर एकदा बी
त्यासाठीच वाढवले अरे.
तुझी हिची ह्याची कशाला कापली?
हा, चल.
सोड पटपट, पण पाच वेळ कर फक्त जोरात. हातात नको.
नको नको, पाचवी चुकून सटकन एकाला पिंगू द्या.
ताटा ताटा.
ऐ बाई, ऐ, ताटात.
कविता, नंतर तू याचं चांगलं हे कर.
बघा सगळ्यांना.
जेजुरीला जायचं काय झाली काय?
ताटा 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 ताटा.
अरे नका कुठं.
ए, रिंगणाच्या बाहेर जाते.
रिंगणाच्या बाहेर जाते.
हातात नाही, मध्ये नाही घ्यायच्या.
मध्ये बघ कुठे कुठे बघा वहिनी.
अगो, वाकडं तिकडं नको ग करू बोट.
ए, सोड आता.
आज्यांना कशी नातवाची.
कुठं बघ की एकाच बोटात धरली मी. हा.
अरे अशी धरायची असती, हा पण अशी दाबून धरतोय. हा.
असं का?
दिसली पाहिजे मग. आता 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 अगं हात पुढे घ्या.
ती कशी धरली तरी ती निसटून जाणारच आहे.
ते तर आहे.
ती अशी राहणार का?
नाही नाही, चौथी.
हा, जरा टप टप होऊन सेकंड राऊंड.
हा हा, सेकंड लास्ट राऊंड आहे.
इकडे कुठं थांब की जरा.
दीदी पाणी वर सटकायला पाहिजे.
दीदी पाणी नको कमी पडून चलतो.
आता आता काय करत नाही.
शेवटची आता बघा.
काय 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 काय?
सुटलेली.
सुटली. टप्पा आउट म्हणतात.
बघा आता हे लास्ट आहे बरं का आता.
लास्ट आहे रे.
हा.
आता सोडायची. शाळेतल्या मॅडमने बोलवायचे होते की.
मॅडम पोरं ठेवून येतील का?
नाही नाही, आले नाही अजून ते. त्यांना साडे अकरा वाजता पार यायला.
अंगठा मुरगळून बरं का तू.
अंगठा मुरगळशीन बाई. सोडणार नाही. हा, नाही नाही, आता नसतो सोडत.
पकडे रे ना.
खाली खाली मागं ओढू नको, मागं ओढू नको, मागं ओढू नको.
ए, त्याची गेली पार.
मुठीत गेली, मुठीत गेली, पुढे घ्या, मुठीत गेली.
सही पकडे.
अरे बोट
मुठीत मुठीत गेली,
मुठीत गेले, मुठीत ठेवायचं सगळं इथनं पुढं.
मुठीत पुढे घ्यायची, मुठीत गेली, मुठीत नाही घ्यायची. मुठीत घ्यायची.
ए अरे चल, ए वावराच्या बाहेर चालले आता चालला. तबक तबक.
अगं बाई, टाइम कसला
नाही, नाही, ते मध्ये खेळलाच नाही झाला.
डाव्या का उजव्या?
पिल्लू कुठे आहे?
अरे मग मला आधी घ्यायला पाहिजे होतं, मोठं तकलीफ.
हा, तिकडे, इकडे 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 इकडे.
पण आधी नवरदेवाची असती ना.
यो इथे.
सांगा इकडे बा.
चला, धरली का आता? चल चल, सुरू. पाणी टाक दीदी.
तुला ए, एकाच हाताने सोडायची काय?
डाव्या हाताने.
हा, तुला आता एकाच हाताने, आता लढ तिच्या संग.
हा हा.
अगं, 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 अगं.
ए कविता, तीन वेळा सोड ग.
नाही नाही, लेकाची बाजू नाही घ्यायची.
अरे असं काय नाही सोपी.
हा, तिकडून तिकडून.
डाव्या हाताने हो.
डाव्या हाताने हो.
काय माहिती, गणित आहे, चुकीचं गणित आहे.
होय होय.
अंगठा अंगठा मोडू नको, अंगठा मोडू नको, अंगठा मोडू नको.
होय हो हो होय हो अण्णा, दुसऱ्या दिवशी पासूनच नाही इन्साफी. यो यो यो, सोडली.
आ, तिला चिमटा घेतोय म्हणलं सोडणार की.
मग अशी कशी चिठी आहे तुमची?
काहीतरी बोलला, आमच्या तिथं बसलाय.
अरे म्हणजे असं निघणार नाही राव.
पंचांनी लक्ष द्यावे, पंचांनी.
पंचांनी लक्ष द्यायचं.
दीदी लक्ष नाही तुझं.
ए दीदी, तुझं लक्ष नाहीये, not out आउटला.
बहीण माझी आहे, तिची नाहीये.
रेफरी बरोबर नाही.
अरे पण तुझ्यापेक्षा आता त्यांच्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. मग काय बाई आता.
आधी तर आमची सुनबाई म्हणलेली एकाची बाजू नाही घ्यायची.
बोटं मोडायचे नाही.
अरे किती कच्च.
दीदी, पाणी टाक की बाई सुपारी निसटायला.
काय दे ना, काय दे ना, नको आई दे ना उगाचच.
नक लागणे. अरे अरे अरे, हात नका.
जाऊ दे कविता, सोड बाई एवढं.
ऐकलं ऐकलं, मोठ्या सासूचं ऐकलं. किती वेळा झालं?
दोन वेळा.
चालला आपण, चालला जा बाळा.
ए, थांबे.
जा जा.
तीन वेळा आले.
चौथा टर्न.
दोघं गेलं बाबा, आता ही दोन जोड्या बसल्या असत्या ना.
मग काय तुम्ही
तुम्ही अगं लय चॅप्टर आहे.
झाले की पाच.
नाही नाही, चौथी.
हा, जरा टप टप होऊन सेकंड राऊंड.
हा हा, सेकंड लास्ट राऊंड आहे.
इकडं कुठं, थांब की जरा.
अगं तू पाणी वरती त्याच्या तिथं आता.
दीदी, पाणी वर सटकायला पाहिजे.
दीदी, पाणी नको कमी पडून चलतो.
आता आता काय करत नाही.
शेवटची आता बघा.
काय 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 काय?
सुटलेली.
सुटली.
सुटल्या सुटल्या.
अशा तऱ्हेने नवरा नवरीची सुपारी खेळून झालेली आहे. हो ना, अशा तऱ्हेने म्हणलं.
सुपारी.